मॅट होत आहे सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज, कारण पुन्हा रंगणार आहे बावन्नावी कुमारगट मुले आणि मुली राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचा थरार. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Dighi Pune येथे होणाऱ्या बावन्नावी कुमारगट मुले आणि मुली राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली राकेशभाऊ घुले कबड्डी संघ, बोपखेल, पुणे यांच्या वतीने बावन्नावी कुमार कुमारी गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सदर स्पर्धा दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राकेशभाऊ घुले कबड्डी संघ, बोपखेल, खडकी, ॲनिमेशन फॅक्टरीजवळ, दिघीगाव मिलिटरी कॅम्पजवळ, पुणे येथे होणार आहे. सदर स्पर्धा ही मॅटवर होणार असून या स्पर्धेसाठी सहा क्रीडांगणे सज्ज होणार आहेत. मंडळी, या स्पर्धेसाठी खेळाडूंचे वजन आणि वयोमर्यादा पुढीलप्रमाणे. कुमारगट मुले, वजन सत्तर किलो व वय वीस वर्षाखालील, जन्मतारीख अठरा एक दोन हजार सहा व त्यानंतर जन्मलेले. कुमारगट मुली, वजन पासष्ट किलो व वय वीस वर्षाखालील, जन्मतारीख एकोणतीस बारा दोन हजार पाच व त्यानंतर जन्मलेले. या स्पर्धेतील सर्व सामने भारतीय हौशी कबड्डी महासंघाच्या नियमानुसार साखळी व बाद पद्धतीने खेळवण्यात येतील. मंडळी, या स्पर्धेतूनच कुमार गट राष्ट्रीय स्पर्धेसाठी सहभागी होणाऱ्या महाराष्ट्राच्या कुमार व कुमारी गट संघाच्या निवडीसाठी संभाव्य खेळाडूंची निवड या स्पर्धेतूनच केली जाणार आहे. मंडळी, या स्पर्धेसंदर्भातील सर्व अपडेट्स आपल्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनेल आणि महाराष्ट्र स्टेट कबड्डी या इंस्टाग्राम चॅनेलवरून देण्यात येतील. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.